नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गुंड टोळीचा रोसा येथील दोघा भावावर कोयत्याने हल्ला, जखमी दोघा भावांना उपचारासाठी बार्शी येथे दाखल. सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल, एक आरोपी अटक. तालुक्यातील गुंड टोळ्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, paranda. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न. आता बातमी विस्ताराने. मागील भांडणाचा राग व ट्रॅक्टर मागणीच्या कारणावरून रोसा येथील दोघा भावांवर गुंड टोळीनं कोयता, लोखंडी पाईपनं हल्ला केला. या हल्ल्यात भीमराव जगताप व बब्रुवान जगताप जखमी झाले आहे. या प्रकरणी paranda पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की यातील आरोपी गणेश संतोष नलवडे, महादेव उर्फ गोट्या नलवडे, आविष्कार गुडे व इतर चार आरोपी यांनी शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी रोसा येथे यातील फिर्यादी यांच्याकडे ट्रॅक्टर देण्याची मागणी केली. यावरून झालेल्या वादात आरोपी यांनी लोखंडी कोयता व पाईपनं हल्ला केला. या हल्ल्यात भीमराव जगताप व बब्रुवान जगताप हे दोघे गंभीर जखमी झाले. जखमींवर paranda उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. भीमराव जगताप यांच्या फिर्यादीवरून गणेश नलवडे, महादेव गोट्या उर्फ संतोष नलवडे, आविष्कार गुडे व इतर चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आविष्कार गुडे यास अटक करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास A S I J S Mule हे करीत आहेत. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.